नमस्कार सर्वांना. जन्म प्रमाणपत्र कशा प्रकारे काढायचं आणि त्यासाठी काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते तुम्हाला व्हिडिओमधून सांगतोय. मित्रांनो, ज्याचा जन्म आज 1 वर्षापूर्वी झाला आहे किंवा 1 वर्षाच्या आतमध्ये झाला आहे, 21 दिवसाच्या आतमध्ये झाला आहे, तर त्यासाठी काय कागदपत्र लागणार आहेत? तर त्यांच्यासाठी लागतं आहे जन्माचा पुरावा, ज्यामध्ये असेल हॉस्पिटलचं डिस्चार्ज लेटर, त्यानंतर असेल आईवडिलांचे आधार कार्ड, त्यानंतर असेल पत्त्याचा पुराव्यासाठी आधार कार्ड, आणि ह्या तीनच गोष्टी तुम्हाला लागणार आहेत जर तुमचा जन्म 21 दिवसाच्या आतमध्ये झालेला असेल आणि तुम्ही नोंदणी करताय मुलाची आपल्या. आता हे पालकांसाठी आहे, ज्यांना आत्ता मूलबाळ वगैरे झालेला आहे त्यांचा पुरावा कसा काढायचा यासाठी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. यासाठी मित्रांनो वेबसाईट आहे crsorgi.gov.in, बरोबर. तर ही वेबसाईटसाठी मी यूट्यूबला एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो यूट्यूबला जाऊन तुम्ही म्हणजे यूट्यूबच्या लाँग व्हिडिओजमध्ये तिथं व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ पाहू शकता. या व्यतिरिक्त मित्रांनो, ज्यांचा जन्म 1 वर्षापूर्वी झाला आहे, 2 वर्षापूर्वी झाला आहे, 3, 4, 10, 15 जे असेल ते, तर त्यांच्यासाठी मित्रांनो जन्म नोंदीसाठी आपल्याला जे तालुका दंडाधिकारी असतात, जसं की आपण तहसीलदार बोलू शकतो त्यांना, तर ते जे असतात त्यांच्याकडे आपल्याला कागदपत्र सबमिट करायचे. यामध्ये कागदपत्र काय असतील, पहिलं म्हणजे काय, आपला रहिवासी पुरावा लागेल. यानंतर मित्रांनो आपला जन्म जिथे झाला आहे, अंगणवाडीमध्ये झाला, घरी झाला असेल तर अंगणवाडी सेविका ज्या असतात त्यांचं एक तुम्हाला प्रमाणपत्र लागणार आहे, लेटर लागणार आहे. त्यानंतर जर दवाखान्यात झालेला असेल तर दवाखान्याचं लेटर तुम्हाला लागणार आहे. यानंतर तुमचं पासबुक, सध्याचं पासबुक असेल, शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा मतदान कार्ड असेल, यापैकी एक तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर शैक्षणिक पुरावे, ज्यामध्ये तुम्ही प्रवेश निर्गम उतारा, निर्गम उतारा भेटतो, बोनाफाईड प्रमाणपत्र आणि शाळा सोडल्याचा दाखला, तिन्हीपैकी एक तुम्ही यूज करू शकता. आणि कौटुंबिक पुराव्यासाठी तुमचं शिधापत्रिका म्हणजे काय, राशन कार्ड तुम्हाला लागणार आहे. मित्रांनो पूर्ण व्हिडिओ डिटेल्स पाहण्यासाठी यूट्यूबला जाऊन लॉंग व्हिडिओ पहा, तिथे तुम्हाला पूर्णपणे माहिती मिळेल. धन्यवाद मित्रांनो.